नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
आठ महिन्यानंतर हुतात्मा पार्क खून प्रकरणाचा उलगडा, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची यशस्वी कामगिरी. कोल्हापूर हुतात्मा पार्क परिसरातील जयंती नाल्यात आठ महिन्यांपूर्वी सापडलेल्या डोके नसलेल्या धडाच्या प्रकरणाचा अखेर उलगडा झालाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने म्हणजेच एल सी बीच्या अत्यंत कौशल्याने तपास करून आरोपींचा छडा लावला. सदर घटना दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जयंती नाल्यात गाळ काढण्याचं काम सुरू असताना जे सी बी चालकाला अंदाजे पस्तीस ते चाळीस वयोगटातील पुरुष जातीचं डोकं नसलेलं सडलेल्या अवस्थेतील धड आढळलं होतं. त्यानंतर राजवाडा पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली होती. शवविच्छेदन अहवालात मृतदेहाच्या मानेवर धारदार हत्याराचा वार असल्याचं निष्पन्न झालं आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली दोन तपास पथकांची स्थापना केली. गुप्त माहिती आणि अत्याधुनिक तपास तंत्राचा वापर करून मयताची ओळख पटवण्याचं काम सुरू झालं. मृतदेहावर केवळ अंडरवेअर असल्यानं त्यावरून तपास करून पथकानं मयताचं नाव अशोक पाटील, राहणार पिशवी, तालुका शाहूवाडी हे असल्याचं शोधलं. मात्र त्याच्या मृत्यूमागील कारण आणि आरोपींचा शोध घेणं आव्हानात्मक ठरलं होतं. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपींचा शोध घेतला. तपासादरम्यान रावण उर्फ अजय शिंदे आणि त्याचे साथीदार अभिषेक माळी, अतुल शिंदे व इतरांनी संगनमतानं अशोक पाटील यांचा खून केल्याचं उघड झालंय. किरकोळ वादातून अभिषेक माळीनं अन्य साथीदारांच्या मदतीनं अशोकच्या मानेवर धारदार हत्यारानं वार केला होता. खून केल्यानंतर मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून आरोपींनी मृताचं मुंडकं वेगळं करून नाल्यातील गाळात पुरलं आणि धड नाल्यात फेकलं. सदरच्या घटनेमध्ये आरोपी अभिषेक मंजुनाथ माळी वयवर्ष वीस, अतुल सुभाष शिंदे वयवर्ष तेवीस, अजय उर्फ रावण दगडू शिंदे मयत यासह तीन अल्पवयीन मुलांचाही यात समावेश आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व त्यांच्या टीमने गुन्ह्याचा शोध लावत आरोपींना अटक केली आहे. तपास पथकात चेतन मसुडगे, परशुराम गुजरे, वैभव पाटील, विशाल खराडे आदींचा समावेश होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.